ज्येष्ठ दिग्दर्शक व निर्माते नागराज मंजुळे यांनी दिग्दर्शित केलेल्या झी टॉकीज व नाळ भाग दोन या चित्रपटाचा वर्ल्ड प्रीमियर शो रविवार दिनांक सोळा जून रोजी दुपारी झी वाहिनीवर पाहायला मिळणार आहे. झी स्टुडिओ व आटपाट प्रोडक्शन निर्मित नाळ दोन या चित्रपटात आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील नारायणगाव व जुन्नर येथील बालकलाकार अगस्त्य किरण वाजगे तसेच आयुष अर्जुन वावळ, वेद गणेश वाजगे, रायन चोको, मिथिलेश साळोखे, संस्कार योगेश आवटी, उद्धव मंगेश रोकडे या नारायणगावातील बालकलाकारांनी व जुन्नर येथील राज गणेश शेटे, ओम राजू पारवानी, विराज गणेश शेटे यांनी भूमिका साकारल्या आहेत. मागील वर्षी या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण जुन्नर तालुक्यातील खिरेश्वर, पिंपळगाव जोगाधरण परिसर, नाणेघाट व गणेश खिंड येथे पार पडले. या चित्रपटात काम करणाऱ्या बालकलाकारांचे कास्टिंग पत्रकार किरण वाजगे व आकाश डावखरे यांनी केले होते. याशिवाय या चित्रपटात आपल्या तालुक्यातील किरण बुट्टे पाटील, दिलीप थोरात, किरण वाजगे यांनीही छोटी भूमिका साकारली आहे. या चित्रपटातील तसेच शूटिंग करतानाची काही क्षणचित्रे आपण पाहूयात.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.